Good morning, स्वागत आहे आपल्या Kokan Family in USA चॅनलवर. तर आज आहे वीकेंड आणि आज मी काल एक व्हिडिओ अपलोड केलेला होता ज्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की सामान आमचं आलेलं आहे, कशा प्रकारे आले, काय आलं, हे सगळं मी तुमच्याशी शेअर केलेलं होतं. तर ते आता सामान आणण्यासाठी Truck केलेला आहे आणि ते ह्याला पॉडच्या सेंटरला तिकडे जाऊन घेऊन येणार आहेत. तर तिथे Truck बुक केला आहे यू हॉलचा. तर अनिकेत आणि अजून एक फ्रेंड आहे, ते USचेच फ्रेंड होते, ते इथे आलेले होते आमच्यासारखेच गेल्या वर्षी. तर ते फॅमिली नाही आहेत, फॅमिली इंडियामध्ये पाठवले त्यांनी आणि ते आहेत. तर ते येणार आहेत आम्हाला व्हँक्युअरवरनं हेल्प करायला, ते डाऊनटाऊनला राहतात तिकडनं. सो आता ते येतील आणि मग आज अनिकेत मला बोलले तू नको येऊ, कारण ते लोक डायरेक्ट Truck घेऊन जाणार आहेत, मग मी कशी जाणार होती कारमधून दोघांनाही घेऊन, म्हणजे आम्ही तर काही, तर अनिकेत त्यांनी डायरेक्ट Truck घेऊन जाणार आहेत, त्याच्यामुळे मला जाणं शक्य नाही झालं. तर अनिकेत बोलले आम्हीच करतो आणि ते आता सामान त्या Pod मधलं त्याच्यामध्ये घालणार आहेत, म्हणजे Truck चढवणार आहेत आणि तिथून मग सामान घेऊन येणार आहेत. पण एक मोठा प्रॉब्लेम झाला आहे की इथे कॅनडामध्ये कसं असतं की स्टॅटा म्हणून एक सर्व्हिस आहे, म्हणजे जिथे म्हणजे स्टॅटा चालतं इथे, म्हणजे जसं की अपार्टमेंट आहे तिथे लिजिंगची जे आता समजा तिथे लिफ्ट आहे तर त्या लिफ्टमधून वर जायचं असेल, सामान आपल्याला घेऊन जायचं असेल तर ती स्टॅटाची जी लिफ्ट आहे ती आपल्याला बुक करावी लागते आणि पण ती आज अवेलेबल नाही आहे. त्याचं जे बुकिंग आहे ते ओनरने सांगितलं आज पूर्ण स्लॉट बुक आहेत सगळे, तर तुम्हाला सामान वर चढवता येणार नाही. त्यामुळे आमच्यासाठी खूपच मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. तर आता तो Truck आम्ही आता 24 तासासाठी बुक करणार अनिकेत, आणि मग तो घेऊन येऊन इथेच लावून ठेवावं लागणार. आणि उद्या सकाळी ते सामान आम्हाला, उद्या 9चा आम्हाला स्लॉट मिळालाय तेव्हा आम्हाला ते चढवावं लागणार वर सामान सगळं. आणि प्रॉब्लेम हा आहे की उद्या महाराष्ट्र मंडळाची गणेश चतुर्थी आहे, तर म्हणजे महाराष्ट्र मंडळाचा गणपती येणार आहे आणि तुम्हाला माहितीच आहे की मी ढोलताशामध्ये पार्टिसिपेट केलेला आहे, तर माझा परफॉर्म पण आहे तिथे. तर आता बाप्पाचीच कृपा, काय होईल बाप्पाच्या हातात आहे सगळं, तोच आहे सगळं करता करविता, तो जसं करत जातोय आणि आम्ही तसं चालत जातोय असं मला तर वाटतं. बघू तो जे करेल ते चांगलंच करेल. तर उद्या बाप्पा म्हणजे सकाळी ते सामान चढवून 2:30 वाजता आम्हाला तिथे पोचायचं आहे, सगळं सामान वर मूव्ह करून. तर कसं होतंय ते बघू आता, मला तर टेन्शनच आलंय. मग ट्रॅश कर. त्यांना ब्रेड दिलेला, त्यांना ब्रेड हवा होता ब्रेकफास्टला. तर त्यांची हल्ली इतकी दोघांची भांडणं होत असतात, काय नाही काय चालू असतं त्यांचं. त्यांचं काहीतरी झालं आणि अनिकामुळे तिचा ब्रेड पडला, तर तिला आता दुसरा देते टोस्ट करून. तर आता हे करते मुलांसाठी, म्हणजे हे जेवणाला अनिकेत आणि तर नाही आहे, रात्रीसाठी छोले भिजत घातले तिथे आणि आता दुपारच्या जेवणाचं बघते.
Bye, Leah.
मला ना हा गॅस पेटला की नाही ते समजतच नाही, तर मला असं करून बघावं लागतं. आणि ते 4 गॅस आहेत, त्याच्यात कोणता पेटतो ते पण नाही समजत. तर आता मी बनवायला घेते इथे जेवण. वाजले 12. म्हणजे मूडच होत नव्हता सकाळपासून जेवणाला घ्यायचं, खूप असं वेगळंच फिलिंग येत होतं, माहीत नाही कशाला. आणि काल थोडं थकायला पण झालंय. म्हणजे काल इथे व्हँक्युअरला एका कम्युनिटीचा सार्वजनिक गणेशोत्सव होता, त्याचं काल विसर्जन होतं. तर तिथे आमचं मराठी मंडळाचं MSBC आवर्तन म्हणून जो आवर्तन ढोलताशा, हा जो आमचा MSBCचा ढोलताशाचं जे पथक आहे, तर त्यांचा तिथे परफॉर्म होता. आणि मी त्या पथकात सहभागी आहे, म्हणजे मी त्या पथकाचा एक भाग आहे. तर मी गेलेली होती तिथे. रात्री आम्ही तिथून 10 वाजता वगैरे आलो घरी. छान झालं, बाप्पाच्या समोर पहिल्यांदाच वाजवलं. आणि उद्या एक मोठं वादन आहे. मला काल व्हिडिओ नाही घ्यायला जमला, कारण तेच सकाळपासून आमचं सगळं पॉडचं सगळं टेन्शन चालू होतं त्याच्यामुळे. तर उद्या पुन्हा आता उद्या आमच्या महाराष्ट्र मंडळाचा बाप्पा येणार आहे लक्ष्मीनारायण टेम्पलमध्ये, तर तिथे पण वादन आहे आमचं. तर म्हटलं बघू उद्या शक्य झालं. काय होतं की अनिकाला ते ढोलाच्या आवाजाने ती कंटाळते आणि मग ती कंटिन्यू अनिकेतच्या खांद्यावरच असते, मग व्हिडिओ घ्यायला थोडं अनिकेतला मग त्यावेळी जमत नाही. पण बघू उद्या जमेल तर, जमला तर घेईनच व्हिडिओ. आणि आता चला जेवण बनवते. हां, आणि आता मी सांगायला फोन हे यासाठी घेतला. आता अनिकेत निघाले तिथून, Truck घेतलाय त्यांनी. आणि आता प्रॉब्लेम हा झाला की ते आमचे फ्रेंड होते. काय आणलं, काय घेऊन आला तिथे, कोणासाठी आणले ते flowers?
White flower. Flower. You and Pope.
<laughs> Thank you. पप्पा आले की पप्पांना द्या. ओके. तर मग अनिकेत जे आमचे फ्रेंड येणार होते तर त्यांना थोडंसं लेट झालं यायला, त्याच्यामुळे प्रॉब्लेम हा झाला की अनिकेतने कधीच त्या मागच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलेलं, पहिले ते Truck करणार होते, मग त्यांना असं थोडंसं कॉन्फिडन्स लो वाटायला लागला की त्यांना वाटायला लागलं की नाही होणार आपल्याने, म्हणून मग त्यांनी नाही घेतला Truck. मग आज गेले ते आणि ते त्या फ्रेंड येतील ते असं म्हणून ते गेले, पण त्यांना थोडंसं काही कारणास्तव लेट झालं, कारण ते बिचारे तिकडनं ते ह्याने येणार होते पब्लिक ट्रान्सपोर्टने, तर त्याच्यामध्ये उशीर लागला थोडासा. तर मग अनिकेत आता एकटेच चालवत आहेत. मला थोडीशी भीती वाटते की मी त्यांना सांगितलंय पोचल्यावर, आता मध्ये कॉल पण नाही करू शकत. मी त्यांना बोलली आहे की पोचल्यावर मेसेज करा, आणि आता बघू.
बाप्पाने व्यवस्थित, कारण ते लांब पण आहे थोडं, तिथून अर्ध्या तासावर वगैरे आहे. तर चला मी आता जेवण बनवून घेते. जेवणामध्ये काय करणार नाही आहे, रात्रीला करेन सगळं, कारण ते पण असणार आहेत फ्रेंड इथे. तर त्याच्यामुळे आता छोले वगैरे भिजत घातलेत, तर फक्त डाळ बनवणार आहे आणि चपाती. तर चला जेवण बनवून घेते आणि मग तुमच्याशी शेअर करते कधी सामान येतंय, काय होतंय ते.
सो आता मी चाललो आहे आमचं पॉडचं कंटेनर कलेक्ट करण्यासाठी. सो आता मी तुम्हाला सांगतो की काय माझा प्लॅन आहे आणि बघूया कसं कसं होतं आहे. सो आम्ही केलं आहे एक Truck बुक. मी बेसिकली एक 15 फूटचा Truck बुक केला आहे. U Haul म्हणून इथे एजन्सी असते, त्याच्यातून मी Truck बुक केला आहे. माझा एक मित्र आहे इथे व्हँकुवरला राहतो तो, तर तो येणार आहे मला हेल्प करण्यासाठी. तर आता मी काय करतो की मला कार न्यायची नव्हती, कारण परत मग कार ड्राईव्ह करा, ट्रकसुद्धा मॅनेज करा, मग तो थोडं डिफिकल्ट होऊन जाईल. मग आम्ही विचार केला की मी बसनेच जातो तिथे त्या लोकेशनला, Truck पिक करतो, माझा मित्रसुद्धा तिथेच येईल. मग आम्ही दोघंही मिळून स्टोरेज सेंटरला जाऊ आणि मग तिथे आम्ही सामान लोडअप करू. मग आता मी काय केलं की मी फर्स्ट टाईमच जातो आहे बसने, तर बघू आता वेळेत येते की नाही बस. मी आता त्याचा एक कंपास कार्ड म्हणून एक येतं, ते मी आता जस्ट परचेस केलं एका स्टोअरमधून आणि आता मॅपवर बघून आता जातो आहे बस. बघू होपफुली वेळेत येईल. दोन बस चेंज करून त्या यू हॉलच्या लोकेशनला जायचं आहे आणि मग तिथे जाऊन माझा मित्रसुद्धा मोस्ट लाईकली तिथेच येईल. सपोज त्याला लेट झालं तर मग मी त्याला सांगेन तू की डायरेक्ट स्टोरेज सेंटरलाच ये. तर बघूया आता कसं होतं. I think बस येते, चला. ओके, सो आता मी दोन बस चेंज करून आता ज्या यू हॉलची लोकेशन आहे तिथे आलेलो आहे. आता यू हॉलमध्ये म्हणजे फर्स्ट टाईमच घेतो आहे मी स्वतः म्हणजे पर्सनली. मी अजून एकदा मित्रासोबत एकदा गेलेलो, पण तिथे बेसिकली काय असतं की इथे एक स्टोरेज सेंटर आहे त्यांचं. सो तिथे जायचं. आम्ही कालच ऑलरेडी बुक केलेला मी. 15 फूटचा Truck आहे, सो जरा मोठा आहे. मी इथे कधी पहिल्यांदा स्वतःहून ड्राईव्ह नाही केला आहे. सो मी जरा होप करत होतो की मित्र माझा सोबत असेल, पण त्याला अनफॉर्च्युनेटली थोडंसं लेट होतं आहे, त्याची ट्रेन एक मिस झाली, कारण तोसुद्धा लांबून येतो व्हँकुवरमधून. सो मी आता त्याला बोललो की तू इथे नको येऊस, मी मॅनेज करेन आणि तू डायरेक्टली त्याच लोकेशनला ये जिथे आपल्याला POD घ्यायचा आहे किंवा स्टोरेज जिथे आमचं युनिट आहे तिथेच डायरेक्टली ये, असं मी त्याला आता सांगितलं आहे. तर बघूया, आधी जाऊन मी पहिलं बघतो की जो Truck आहे तो एक्झॅक्टली किती मोठा दिसतो आहे, कारण जवळून बघून मी कशी आयडिया घेतो आणि मग बघतो मला किती कम्फर्टेबल वाटतंय ते. पण I think manage करावं लागेल आज, काही ऑप्शन नाही आहे. सो असे हे ट्रक्स असतात वेगवेगळे, सो वेगवेगळ्या साईजचे. I think हा जो Truck जातो आहे हीच साईज असेल मोस्टली, जे 15 फूटचा जो Truck केला आहे मी, आणि हे छोटे छोटे ट्रक्स आहेत. ओके, सो फायनली आता मी Truck इथे घेतलेला आहे. आता मी काय करतो की Truck थोडा मी असं पहिला चालवला नाही, सो थोडासा यूज टू होतो. फोटोज वगैरे थोडे काढून ठेवले पाहिजेत, कारण नंतर काही क्लेम व्हायला नको. आणि मग मी हळूहळू निघेन, मे बी 20 मिनिट्स लागतील इथून आणि तोपर्यंत माझा मित्रसुद्धा येईल. फक्त एक प्रॉब्लेम झाला इथे की मी त्यांना दोन डॉली सांगितलेलं मुव्हिंगसाठी, त्या त्यांच्याकडे अवेलेबल नव्हत्या. सो आता बघू, मी इथून मे बी मला होम डेपो म्हणून अजून एक लोकेशन आहे तिथे जाईन आणि होपफुली तिथून मी रेंटवर घेऊ शकेन डॉली. सो बघूया. हे एक सरप्राईज होतं, first surprise of the day. आणि ऑब्व्हियसली थोडं पिकअपसाठी टाईम गेला, तर त्याच्यातही थोडासा मला डिले झाला, पण चांगलं झालं मी 12:30ला नाही आलो, मी 11:30लाच इथे आलेलो. सो हाफ ॲन आवर पिकअपमध्ये गेला. आता बघू <laughs> अजून हाफ ॲन आवर मे बी थोडासा वेस्ट होईल ते डॉली वगैरे पिक करण्यासाठी. सो बघू काय होतं आहे. चला आता अथक प्रयत्नानंतर, कारण ही खूपच गाडी जुनी आहे Truck आणि मी कधी चालवला नव्हता, त्याच्यामुळे थोडासा वेळ लागला, पण सगळे कंट्रोल्स, मिरर्स वगैरे ॲडजस्ट केले आणि आता फायनली मी निघतोय. तर बघूया, थोडीशी भीती पण वाटते कारण एकटाच जातोय पण आणि फर्स्ट टाईम आहे, पण बघू, होपफुली मॅनेजेबल आहे. बघू, मित्र माझा डायरेक्टली स्टोरेज सेंटरलाच येईल. ओके, तो आता मी इथे आलो आहे, होम डेपोमधून टूल रेंटल घेतलं आहे आणि मित्र पण आला आहे माझा. सो बघू, आता थोडं लेटच आहे, 1 वाजला आहे, पण बघू जेवढा पण वेळ असेल 2-3 तास सफिशियंट राहतील. ओके, सो फायनली आता आलो आहे मी पॉड्सच्या लोकेशनला. ते बघू शकता सगळे वेगवेगळे पॉड्स इथे लागलेले आहेत. ते आम्ही Truck लावला आहे आणि हा आहे आमचा पॉड मागे. आता तो ओपन करणार आणि इथे लोड करायला चालू करू. माझा मित्र पण आला आहे. ओके, सो आता अर्धं झालेलं आहे आमचं सामान लावून. शकता तुम्ही, एवढं जे लाईट आयटम्स होते ते सगळे भरून घेतलेत. दमायला झालं खूप, 30-40 मिनिट्स झाले आता. आणि इथे आता TV obviously सगळ्यात शेवटी राहिला आहे आणि हे सगळे जे हेवी बॉक्सेस आहेत ते आता आम्ही करणार आहोत. ट्रॉलीचा जसं काय ॲक्च्युली उपयोग नाही झाला, पण that's okay, may be तिथे आम्हाला कामी येतील. पण आता हे सगळे हेवी बॉक्सेस जे मागे आणि सोफा ते आता आम्ही लोड करू. ओके, सो आता सगळं झालेलं आहे इथे सामान पॅक. शेवटी सगळा सोफा आणि TV लावला आहे. Truck मोठा घेतल्यामुळे जास्त प्रॉब्लेम नाही झाला, सगळं आरामात फिट झालं आहे. आता फक्त एक मुव्हिंग डॉली आहे ती ठेवतो आणि आमचं काम बऱ्यापैकी लवकर आटपलेलं आहे. आणि माझ्या फ्रेंडची खूपच म्हणजे खूपच हेल्प झाली, तो असल्यामुळे लवकर आम्ही दोघांनी मिळून करू शकलो.
तर आता सगळं जेवण वगैरे आवरलं, किचन वगैरे सगळं साफ केलं आणि आता Truck जो आहे तो भरून झालेला आहे आणि अनिकेताने निघाले आहेत. आम्हाला ते स्टॅटरचं बुकिंग आज झालं नाही, त्याच्यामुळे लिफ्टने वर नेऊ शकत नाही आहोत. तर मग उद्याच करावं लागणार. उद्या खूपच सगळं Truck पण नेऊन द्यायचं आहे त्यांचा 1 वाजता. खूपच सगळं बघू कसं होतंय ते बाप्पा करून घेईल, कारण मला 2:30 वाजता पोचायचं आहे तिथे गणपती बाप्पाच्या तिथे. तर आता जस्ट अनिका खाते कॉर्न, तिला कॉर्न करून दिला बॉईल. बोलायला लागली, भूक लागली. जेवण झालं तरी पण तिला भूक लागली आता. तर अनिकेताने येतील, मग चहा वगैरे ठेवेन.
खूपच जमायला झालं आहे आता, ऑलमोस्ट होत आलं आहे. शेवटचा सोफा वगैरे घेतला आहे, हे शू कॅबिनेट घेतलं आहे आणि फक्त आता तुम्ही माझा मित्र एक लास्टचा सोफा आहे तो फक्त आता मला यायचा आहे, तो दोघांनी घ्यावा लागेल. ओके, सो फायनली आता Airbnbला आलो आहे. Truck सुद्धा घेऊन आलो आहे इथे आता मी आणि Truck आता इथे लावला आहे पार्किंगमध्ये आणि कार थोडी साईडला मूव्ह केली आहे, पण होपफुली दुसरीकडे कुठेतरी पार्किंग शोधेन मी कारसाठी. सो इथं आता राहील उद्यापर्यंत Truck. मे बी रात्री एकदा ट्रिप मारू आम्ही अपार्टमेंटकडे थोडंसं सामान ठेवायला. बाकीचं सामान उद्या सकाळी मूव्ह करू.
आता आम्ही आलो आहे, आज आमच्या अपार्टमेंटची की भेटणार आहे, तर ती घ्यायला आलो आहे. त्यांनी सांगितलं क्लिनिंग वगैरे सगळं डन झालं आहे, तुम्ही येऊन बघा. तर आम्ही आता त्याच्यासाठी इथे आलो आहे. अनिकेतानी मगाशीच घरी आले आणि सामान घेऊन आले, ते मला दाखवायचं राहिलं, तुम्हाला ते दाखवते आता इथून घरी गेले की. आता अपार्टमेंटची की मिळाली आणि आता गेलेत ते बघायला तिथे सामान ठेवायला जागा आहे का, म्हणजे सामान ठेवायला थोडं म्हणजे जी मॅट्रेस वगैरे होती ती वर नेऊन ठेवण्यासाठी ते गेले आहेत. आणि मी आता इथे बनवते जेवण. छोले घातले आहेत एका बाजूला, राईस, चपात्या बनवायच्या आहेत आणि सलाड कट करते. खूपच थकायला झालं आहे आज. बघा इथे छोले होत आहेत, इथे राईस लावलं आहे. चपातीचं पीठ मळून ठेवलेलं मगाशी जाताना मी, चपातीचं पीठ मळून ठेवलेलं मगाशी जाताना. तर अशा प्रकारे आजचा जो व्हिडिओ आहे, तर अशा प्रकारे आजचा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओ, तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त अनिकेतने शूट केलेलं दिसलं असेल, कारण मी तिकडे गेली नव्हती, कारण मी जाऊ शकत नव्हती, कारण Truckने इथून डायरेक्ट गेलेले होते त्याच्यामुळे. आणि आज मी तुम्हाला दाखवलं आहे की सामान आणलं, त्याच्यानंतर आता इथे Truck उभा आहे आणि उद्या जे सामान आहे ते सगळं वर आम्ही चढवणार आहोत रूममध्ये, तो सगळं मग तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दिसेल. तर आजचा हा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत Kokan Family in USA या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय आणि स्वतःची काळजी घ्या.